दादा, सोन्या बैलाचे मालक आपल्या सोबत आहेत. दादा, काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल?
खूप सुंदर असा मैदान चालू आहे.
आणि दादा, आता एवढ्या लोकांना सोन्याला पळताना पाहायचं होतं, पण आता सोन्याची निवृत्ती केली, त्याबद्दल काय सांगाल?
निवृत्ती म्हणजे बैलांना दोन्ही पायाला प्रॉब्लेम होता, त्याच्याबद्दल मी निवृत्ती केलेली आहे बैलाला.
आणि दादा, आता लवकरच आपली नवीन खरेदी येणार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
खरेदी आता जेव्हा बैल बघितले ना मी दोन, आता मी नाशिकवरनं दोन बैल आणलेले आहेत आता आजच्या मैदानाला. ती मला दोन मैदान पलवून मी घेणार आहे विकत.
आणि दादा, आपल्या बटनचा कसं चाललंय शर्यतीचा?
अं, बटन आपला नव्हता दादा, बटन आपल्या मित्राचा होता, तो आपल्या फक्त गोट्यावर ठेवलेला होता त्यांनी, कारण आपल्याकडं म्हणजे त्यांच्याकडं व्यवस्था नव्हती माणसांची, त्यांच्यामुळे तो बटन आपल्या गोट्यावर होता. त्यांना सांगितलं माझा बैल आणणार आहे तुम्ही बैल, मी दीड महिना संभल, म्हणजे आपल्या गोट्यावर चारा पाणी सर्व होता.
आणि दादा, आपल्या जोकर घाटावरती आपलं नाव करतो, त्याबद्दल काय सांगाल?
आता पण गटपास केलाय त्यांनी, आता बघू.
जोकरने आज पण गटपास केलाय का? दादा, धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल.
Thank you.
तर मित्रांनो, सोन्या बैलाचे मालक आपल्याला भेटले, त्यांची छोटीशी मुलाखत घेतली आपण. तर बघू पुढं.